सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज महिलांचा स्नेह मेळावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब आणि महिला प्रदेशाध्यक्षा माननीय रोहिणीताई खडसे यांच्या उपस्थितीमध्ये महिलांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाला. यावेळी आमदार अरुणांना लाड, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा कविताताई म्हेत्रे, ग्रामीण जिल्हाध्यक्षा माननीय सुष्मिताताई जाधव, शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता अभिजित हारगे, पक्षाच्या सर्व मान्यवर महिला पदाधिकारी आणि समस्त महिलांची उपस्थिती या कार्यक्रमास लाभली. या मेळाव्यादरम्यान सांगली शहर जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आल्या. माननीय वंदना चंदन शिवे, शहर जिल्हा उपाध्यक्षा, माननीय शारदा विजय माळी, मिरज शहराध्यक्षा, माननीय वैशाली धुमाळ, सांगली शहर कार्याध्यक्षा, माननीय प्रियंका तुपलोंडे, सांगली शहर जिल्हा सरचिटणीस, माननीय रुपाली शीतल पवार, सांगली शहर जिल्हा सरचिटणीस, माननीय प्रियंका मोहन तांबडे, शहर जिल्हा चिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हारगे यांच्या कामाचं कौतुक करून मेळावा यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल दोन्ही जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या.